मतदारसंख्या वाढवण्यासाठी निवडणूक विभागाने अजब प्रकार केल्याचे समोर आले आहे. तब्बल दोन हजार आठशे मतदार ओळखपत्राचा पत्ता खाजगी कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयाचा असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. नांदेड महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मतदार प्रारूप यादी जाहीर झाली आहे. या यादीत तब्बल दोन हजार आठशे मतदार ओळखपत्राचा पत्ता हा खाजगी कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयाचा आहे. प्रभाग क्रमांक पाचची प्रारूप मतदार यादी पाहताना मनसेच्या पदाधिकाऱ्यांना हा प्रकार दिसून आलाय. जवळपास एक हजार विद्यार्थ्यांच्या मतदार ओळखपत्रावर I I B coaching classes, जवळपास सहाशे ओळखपत्रावर R C C coaching classes तर चारशे मतदार ओळखपत्रावर फार्मसी महाविद्यालयाचा पत्ता आहे. असे एकूण दोन हजार आठशे मतदार ओळखपत्रावर कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयाचा पत्ता आहे. मतदार नोंदणी वाढवण्यासाठी कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची अशा प्रकारे नोंदणी करण्यात आल्याचे दिसत आहे. शेकडो ओळखपत्रात पत्ता, घर क्रमांक नाही. हे सगळे विद्यार्थी ग्रामीण भागातील असताना त्यांचा पत्ता हा इथला नसताना त्यांना मतदार ओळखपत्र कसे देण्यात आले असा सवाल मनसेने उपस्थित केला आहे. आता महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या यादीत हा समावेश आहे. जे विद्यार्थी इथले नाहीत त्यांची नावे का वगळण्यात आली नाही असा सवाल मनसेने उपस्थित केला. याबाबत मनसेने जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दिली आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही यादीची चाचणी केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलेलं आहे की I I B coaching classes हे कुठलाही पत्ता नसतानासुद्धा त्यांच्या याच्यावर हजार जवळपास एक हजार त्यांच्या याच्यामध्ये नोंद आलेली आहे आणि आर सी सी कोचिंग क्लासेसमध्ये सहाशे विद्यार्थ्यांची त्याची नोंदणी झालेली आहे आणि फार्मसी कॉलेज ह्याच्यामध्ये चारशे ते साडेचारशे फार्मसी कॉलेजमध्ये सुद्धा यांची नोंदणी आहे, जे की स्थानिक एकांचाही पत्ता तिथलं नाही. त्याच्यानंतर हे जेवढेही विद्यार्थी आहेत हे ग्रामीण भागातले आहेत. आमचा मूळ मुद्दा हेच आहे की ग्रामीण भागाचे जे विद्यार्थी आहेत ते येऊन नांदेडचा नग नगरसेवक ठरवणार का?
मतदार यादीत घोळ झाला झालेला दिसून आलेला आहे आणि काय तक्रार दिली आहे?
नवीन मतदार नो ब- नोंदणीमध्ये अ, महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रचंड अ, घोळ अ, महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. त्यातला एकच आम्ही प्रभाग क्रमांक पाचची यादी आम्ही का अवगत केली आहे. त्याच्यावर आम्ही प संपूर्ण आमच्या मनसेच्या टीमने ते सर्च करून आम्ही जे काही आम्ही जे काही आम्हाला ते धक्कादायक खुलासे झाले ते खुलासे आम्ही आपल्यासमोर मांडलेच आहे आणि ते शंभर टक्के खरे आहेत. आणि निवासी पुरावा असल्याशिवाय नवीन मतदार नोंदणी होत नाही आणि निवासी पुरावा अ, म, देण्यासाठी कमीत कमी निवासी इमारत लागते, कमीत कमी एक निवासी हॉस्टेल लागते. अ, हे कुठलेही नसताना शिकवणी क्लासेसवाल्यांना कोणी अधिकार प्रदान केले की त्यांनी निवासी देऊन ते नवीन मतदार नोंदणी, याचा मागचा हेतू काय? ग्रामीण भागाचे मतदार इथं येऊन महानगरपालिका क्षेत्रात करतील काय? आणि ग्रामीण भागातील मतदारांचे अ, जे अधिकार आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभेला ब अ, मतदान टाकण्याचे ते अधिकार यांनी हिरावून घेतलेत काय? हे अनेक प्रश्न अ, याच्या या मतदार घोळाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित होतात. त्याच्या त्या प्रश्नाला मनसे लावून धरेल आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे जे जे समोर आम्हाला आदेश देतील त्या त्याप्रमाणे मनसे ही नांदेडचे सर्व पदाधिकारी काम करतील.